डोणगाव येथील मोटर रिवाइंडिंग वर्कशॉप चोरट्यांनी रात्रीच्या दरम्यान फोडून लाखो रुपयांचा ताबा लंपास केल्याची घटना घडली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील डोणगाव इथं राज्य महामार्गावर असलेले ओम रिवाइंडिंग वर्कशॉपमध्ये चोरी झाल्याची घटना घडली आहे. दुकान मालक ढवळे यांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 7 जून रोजीच्या दरम्यान दुकानच्या शटरचे लॉक तोडून जवळपास 4.5 लाख रुपयांचा ऑफर तांब्याचे तार व इतर सामान चोरट्यांनी पसार केल्याचे सकाळी दुकान उघडल्यानंतर त्यांच्या निदर्शनास आले. सदर घटनेची माहिती तात्काळ डोणगाव पोलीस स्टेशनला देण्यात आली. सदर घटनास्थळी डोणगाव पोलीस स्टेशनचे head constable Satish Mule, traffic police यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून पुढील तपास ठाणेदार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत. Apala Vidarbha live bureau report, Buldhana.
काय झालं नेमकंच? कधी चोरी झाली? किती रुपयाची चोरी झाली? नेमकंच काय चोरीला गेलं?
चोरीला कॉपर वायर गेलेला आहे. काल रात्रीला दुकान फुटलेलं आहे.
कशाचं दुकान होतं तुमचं?
मोटर रिवाइंडिंग.
बरं, काय काय केलं दुकानात?
मोटरमधला सगळा कॉपर वायर निघलेला आहे, तो स्क्रॅपही नेलेला आहे आणि त्याच्यानंतर नवीन वायरही सर्व गेलेला आहे.
किती रुपयाची चोरी झाली?
एनॅमल आणि PVC दोन्हीही गेलेले आहे.
किती रुपयाची चोरी झाली?
जवळपास एक साधारणतः 4.5 लाख रुपयापर्यंत झालेलं आहे.
किती वाजताची घटना आहे?